तर राम राम. आपली वखार लावून तयार आहे आणि आपण आज वळईतनं कांदे वखारीत टाकणार आहोत. पण त्यापूर्वी आपण पाहूयात की वखारीत कांदे टाकण्याआधी वळईत का कांदे टाकावेत, त्याची मुख्य कारणं काय आहेत. तर आपण पाहिलं आपली वखार तयार आहे. तर ह्या त्या वखारीत कांदे टाकण्याच्या आधी आपण काही दिवसांपूर्वी कांदे काढून वळईत टाकले होते. तर अशा तीन वळई आपण लावलेल्या आहेत. तर वळईत कांदा टाकण्याचे तीन फायदे आहेत, प्रामुख्याने तीन फायदे आहेत की पहिला फायदा म्हणजे कांद्याला थोडासा रंग चांगला येतो, दुसरा फायदा म्हणजे पत्ती थोडी चांगली येते आणि तिसरा म्हणजे काही कांदे काढताना तर काही नजरचुकीने काही कांदे नासके कांदे वळईत गेले तर ते वळईतच निवडून नंतर वखारीत जातात. डायरेक्ट वखारीत न जाता ते आधी निवडून टाकले जातात, म्हणजे वखारीतले कांदे म्हणजे लवकर नासत नाहीत. हे तीन फायदे वळई लावायचे आहेत महत्त्वाचे. तर या प्रकारे जर वळई लावली तर नक्कीच फायदा होतो. तर वळई ही 2 ते 2.5 फुटाची असावी, त्याच्यापेक्षा जास्त नसावी वळई. नक्कीच कांदा उत्पादकांनी या वळईचं म्हणजे वखारीत टाकायच्या आधी वळई लावून मग कांदे वखारीत टाकावे. धन्यवाद.